तिथं कळेल की ती गाडी गेली त्या टायमिंगला का थांबली इकडे आली.
आता येईल की परत माघारी माल भरायला गाडी येते ना.
दिसतोय ना?
दिसतंय की.
अजून गाडी बघतो ते चेक.
हा, तेच गडी अजून.
टेम्पो आला बाहेर म्हणजे पळून निघून गेली ती.
हा, गाडी गाडी आली तेव्हा गाडी पळाली.
याचा अर्थ ती गाडी त्यांचीच होती तेव्हा बाहेर काढली. तेव्हा बाहेर काढले.
त्या मोठी
बॅटरी तिकडे पळावतात कुणीकडं?
तीच गाडी होती माणूस.
तीच गाडी पांढरी होती.
पांढरी गाडी पुढे थांबवली त्यांनी.
तिकडं या ह्याच्या इथं तिथं कॅमेरा आहे ना?
त्या तिथं ठेवली बॅटरी.
सराफाच्या तिथं.
सराफाच्या
पुढं आहे कॅमेरा.
हा,
मार्केटमध्ये.
सराफाच्या इथं बी कॅमेरा आहे ना
हो,
आहे.
चेक करू.
तिथं स्पष्ट दिसत.
नाही ना, त्यांनी बॅटरी लांब नेली का? बॅटरी लांब नेल्यात त्यांनी. बॅटरी लय लांब नेल्यात.
गाडी पुढे आहे राव लांब.
तिथंच आहे, के के मार्केटच्या पुढंच आहे, दिसते.
दिसते का तिथं?
तिथे इथं बघा, इथं पुढे.
थांबला तिथं त्यो.
थांबा की.
थांबा, गाडी येईल की.
नाही, आता गाडी नाही येणार आता. ते तिकडे सगळं तिकडे नेलं त्यांनी.
पुढे बी असतील कॅमेरे.
त्यांनी स्पेशल बॅटरी वर घालते डायरेक्ट.
गाडी आली, गाडी आली.
थांबली गाडी.
अजून यायची, थांबा.
गडी बी इथे पलीकडे दिसते तरी चालले.
हे एकटीने चालवली एक तर.
थांबली हो गाडी.
तिथेच थांबा.
बघावं तिकडचं बघू आपण तिकडच्या.
थांबा की.
अहो, ह्यानं एकट्याने नेली.
इकडून
तेव्हा तिथंच के के मार्केट समोरच हे केलं.
कुत्र.
कुत्रं तर बघते हळूच.
कुत्रा तर काहीच करा नाही ना.
कुत्र भोकायला सुद्धा नाही.
गाडी थांबली.
खाया टाकलं काय कुत्र्याला? का पैसे दिले?
गाडी तिथेच आहे बघा.
गाडी आली म्हणलं इकडूनच जाणार बरं गाडी.
सरापाच्यात किंवा ते
करंट बसून आहे तर पाठा पाहिजे तिथेच एखादा.
अहो, बॅटरी सोडावली तिथं करंट बसतो ते बॅटरीला, चार्जिंग लावलेली बॅटरीच्या मशीनला.
ते नाही कसं
तर त्यांनी चिमट कसं काय काढलं?
बघा त्यांना वायर
पण चिमट कसं काढलं त्यांनी?
चिमट काढला असताना तो मेला असता तिथं चिकटून.
हो ना.
मग
वायरीला धरून ओढून काढलं असतं तुम्ही.
हुशार दिसत का ते सुद्धा.
टोपणं सुद्धा लावली नाही बॅटरीची. हा.
दिसतंय मोबाईल मध्ये.
दिसतंय थोडं.
मोबाईल मध्ये स्पष्ट दिसते, उलट त्याच्यापेक्षा मोबाईल मध्ये दिसते.
आला की तो.
हुशार.
दोघ जण आले.
किती पळते.
जर्किंग घातले त्यानं, हुडी मारलेली, खांद्यात घेऊन गेला.
हो, खांद्यावर घेऊन.
गेल्या.
इन्व्हर्टरचे काढतात ते दाजी.
हा, चार.
नाही नाही, इन्व्हर्टर पहिलीच नेली असेल हा?
इन्व्हर्टरची मोठी नेली मग.
नेली मग.
हा, दोघांनी नेली का नाही ती इन्व्हर्टरची असणार.
नाही नाही, ती नाही, त्याच्यापेक्षा मोठी बॅटरी.
त्याच्यापेक्षा मोठी.
होय.
ती दुसरी नेली.
अहो, आम्हा तिघाला उचलत नव्हती तर.
ती 88 होती.
तिघ म्हणजे ह्याच्यापेक्षा डबल गड आहे तो दुसरा आमचा.
मोठं पोर गेलं.
असं दुसरं.
त्यांनी गाडी सीसीटीव्ही तिथं.
एक तर तुझ्यासारखं दिसतंय जायची, करू नको. तुझ्यासारखं दिसतंय एक जण, त्याच्यामुळे तू मध्ये मध्ये
कॅमेरा हे जवळच आहे बरं का मॅडम गाडी.
खाली बसा.
हा, ओके, खाली बसा.
बरं, तुम्ही दोघं आता येऊच नका.
कुठं जाऊ? कुठं जाऊ? गाडीवर आमचं जाईल ना.
किती वेळ झाला बघताय मला बघून.
बस का?
हा, या का इकडं.
हो का बाई, पाच चौथा आतमध्ये एक जण आहे काय?
आतमध्ये एक जण.
नाही, चौकच आहे इथं.
पाच जण झाली.
आतमध्ये जातो पण.
आतमध्ये एक आहे हो.
हा, इथं आहे.
बॅटरी काढून देतोय की बाहेर काउंटरच्या बाहेर.
तिसरा.
चौथा आहे, पाच चौथा आहे.
उचला म्हणून बोलावलंय काय?
ते गाडीत असणार आहे गाडी.
दोघांना नुसतं.
गाडीवाला असणार, गाडीवाला दिसते का कोण?
कॅमेरा बघतो तो.
पळाला पळाला.
पिशवी बोलत.
पाच आहे.
मोठी गाडी.
गाडी आली नाही इकडं. त्या गाडी चालली.
गाडी आली हा. मोटरसायकल चौकात.
गाडी आली पळत जरा.
गाडी तिकडेच लावली बरं का, दिसली का पांढऱ्या तेव्हा त्या खांबाच्या पलीकडे?
हम्म.
आता दिसली उजेडात त्या टू व्हीलरच्या.
तीच गाडी आहे आम्हाला गेली ती वाईट गाडी आली तर पळून जाते आणि ही गाडी आली तिथं थांबलं होतं तिथं.
शटरबोर्ड म्हणतोय ह्यो लांबाडा.
चौघ जण आहेत ना.
चौघ पाच जण आहेत आता, चौघ चालली तर पाच.
हे दाजी बॅटरी इन्व्हर्टरची आहे 100%.